सध्या महाराष्ट्रामध्ये मतदारांचा घोळ हा एक विषय महत्वाचा आहे. असलेली नसलेली नावं, असलेली नावं गायब करणं, नसलेली नावं घुसडणं हा मोठा कार्यक्रम आहे. सत्ता सर्व आजच्या प्रचार प्रचारात करावेत अशा प्रकारचं एक इलेक्शन घाणेरडं कृत्य आहे. लोकशाहीच्या गप्पा मारायच्या, लोकशाही मुलूक देश म्हणून जगातले मोठे लोक, त्याच्यानंतर लोकशाहीला घातक काम करायचं हे काम सर्रास महाराष्ट्रामध्ये चालू आहे. शेकडो हजारो मतदार याही प्रकार झालेले आहेत आणि नसलेले मतदार तिथे ॲडमिट केलेले आहेत. या सगळ्यामध्ये लोकांना विरोध करणं, याला हायकोर्ट आंदोलन करणं याशिवाय आमच्याकडे पर्याय राहत नाही. आणि न्यायालयीन प्रक्रिया वाट बघणं या प्रक्रियेला आमच्याकडे पर्याय राहत नाही. तर जे पर्याय उपलब्ध आहेत ते पर्याय उपलब्ध पर्याय आम्ही करून वापरू. कारण लोकशाही अनेक हुतात्म्यांच्या बलिदानाची उभे राहिलेली लोकशाही आहे. ती पुन्हा देवा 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 करून मिळालेली नाही. सगळे हुतात्म्यांच्या बलिदानातून आलेली आहे. आणि म्हणून लोकशाही अबाधित राहील, सक्षम राहील, त्यासाठी हा सगळा लढाई हा प्रयत्न आहे. आणि आम्ही लढाई कसं लढणार आहोत, लढतो आहोत. बस ते रत्नागिरी जिल्ह्यापुरतं तिथे नाही आहे, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हे आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की जे अधिकारी त्याला त्याचे करते करतात त्यांच्यावर ॲक्शन झाली पाहिजे. तिथे यावेळी कारखान्याला पकडून त्याला समोर केलं, त्याच्यावर ॲक्शन घेतली, मला हा विषय जमत नाही. मतदार सुधारणा झाली पाहिजे हा एक भाग, आणि त्याबरोबर दुसरा.
भाग असा की ज्या अधिकाऱ्यांनी हे मतदार यादी बिघडवायचं काम केलेलं आहे, मग ते दुर्लक्ष करून काय ना ते असेल यामुळे काही नसेल केलं पण केलं ज्यावेळेस तुम्हाला समाज ते तुम्हाला मोठे मोठे लोक मागता येणार नाही.
नंददीप नंदकुमार बोरुकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा तालुका संगमेश्वर तालुका प्रमुख म्हणून आज देवरुख नगरपंचायत जी निवडणूक आता होऊ घातली, त्या निवडणुकीमध्ये यादीमध्ये असणारे घोळ, एकतर ते याद्या लेट प्रसिद्ध केल्या गेल्या आणि त्याच्यानंतर जे आम्ही सगळ्यांनी चेक केल्या त्याच्यात आम्हाला आढळून आलेले काही मुद्दे आहेत. ते म्हणजे ही दोन नावं आहेत ती नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष मृणाल शेटे यांचे भाचे आहेत. हे दोघे आहेत रत्नागिरीचे. मुळात यांचं जे नाव नोंदणी केलं गेलं त्याच्यासाठी कागदपत्र काय वापरले गेले असतील तर पॅन कार्ड आणि जे नगर नगराध्यक्षांचे मिस्टर आहेत अभिजित शेटे यांचं घरपावती. मुळात पॅन कार्ड आणि घरपावतीवर कोणी नाव नोंदणी करू शकत नाही, तरी देखील त्यांचं या ठिकाणी नाव आलेलं आहे. आणि ते प्रभाग क्रमांक पंधरा वाणी वठार, घर क्रमांक चार ऑब्लिक एकोणसत्तर ब, हे प्रभाग क्रमांक पंधराच आहे. नाव आहे मनुष्य निहार योगेश. त्याचप्रमाणे दुसरे नाव आहे गागन शर्विल, हे पण असं आहे प्रभाग क्रमांक पंधरा, वा वाडी आहे बागवाडी आणि त्याचा घर नंबर सुद्धा तोच आहे. म्हणजे एकाचा घर नंबर दिला तो वाणी वाठार म्हणून आणि दुसऱ्याचा घर नंबर दिला तो बागवाडी म्हणून. पण हे खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष यांच्या घराचा तो बारा नंबरचा घर क्रमांक आहे. त्याच्यावर आक्षेप जेव्हा आम्ही घेतला त्याच्यानंतर तहसील ऑफिसचे बी एल ओ वगैरे त्याच ठिकाणी जाऊन त्यांनी कारवाई केली. त्यानंतर त्यांचा त्यांनी जबाब घेतला. त्या जबाबात त्यांनी त्यांचा जबाब घेतला, त्याचा हा फोटो आहे. त्या जबाबात त्यांनी असं सांगितलं की हे डिलीट करण्यात यावं, पण आमच्या म्हणण्यानुसार हे डिलीट आता होणार नाही, यादी अशीच राहणार प्रसिद्ध झालेली यादी. त्याचबरोबर दुसरा जो मुद्दा आहे की खरोखर वोट चोरी कशी होती, तर हे बिहारचे आहेत, बिहार आणि पश्चिम पश्चिम बंगालचे आहेत. हे मंडल म्हणून मंडल यांचा आजही जर आधार कार्ड आपण चेक केलं, हे त्यांनीही चेक केलं, आजला त्यांनाही समजलं, ते वेस्ट बंगाल म्हणून होते, यांचं दुसरं बिहार म्हणून होते. हे दोघे इथे राहत असून यांचं आधार कार्ड हे फर्जी बनवलं गेलं.
हे खरं आधार कार्ड आहे, हे त्याचं बिहारचं आहे खरं आधार कार्ड. आणि त्याचबरोबर हे देवरुख कांजिवरा, कांजिवरा देवरुख असं बनवलं गेलं. पण ह्या आधार कार्डचा आम्ही माहिती घेतल्यास तेवढं कुठचंही ओरिजिनल आधार कार्ड नाही, ओरिजिनल आधार हे आहे. आणि ह्याचं माहिती तहसील ऑफिसच्या कर्मचाऱ्यांनी घेऊन घेतले. आम्ही त्यांच्याकडे विचारणा केली, त्यांच्यावर कारवाई काय करणार, तर म्हणलं आता आम्ही त्यांची नावं डिलीट करतोय. तर आमची अशी मागणी आहे, ज्यांनी ही आधार कार्ड खोटं बनवलंय, ज्या नाही केंद्रावर झालं असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जो अधिकारी आहे ही सबमिट करून घेणारा त्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण हा एक मोठा देशद्रोहाचा विषय होऊ शकतो. कारण आज अशीच जर पाकिस्तानची लोक आपल्याकडे आली आणि अशीच जर खोटी आधार कार्ड बनवून दिली तर आपल्या देशाला मोठा धोका होऊ शकतो. त्याचबरोबर जर बघायला गेलात आता ही अशी भरपूर नावं आहेत. एक थापा म्हणून थापा, जे थापा आहेत ते आहेत त्याचे आपल्या
नेपाळ.
नेपाळचे, त्याचंही आधार कार्ड इथलं बनलं गेलं. पुरावा काय तर काही नाही, मग आधार कार्ड बनलं कसं? हे थापाचं आहे. त्याचप्रमाणे अनेक नावं अनेक नावं आज आपल्याकडे यादीत जे आम्हालाही माहिती नाही, डिसोजा, त्याच्यानंतर काही चाळके आमच्याच नावाचे नाव घुसवले गेले, पण ते आम्ही पूर्ण देवरुखात शोधतोय की ही नावं कुठे आहेत का, पूर्ण देवरुखात शोधतोय, कुठेच मिळत नाही. आणि त्याचबरोबर यादीतली आमचे जे मतदार आहेत, जी शंभर टक्के सेनेला मतं पडणार असे मतदार आमच्या इथून डिलीट केले गेले आणि तेही सगळे अठरा ते अठ्ठावीस तरुण वयातली मुलं आमची सगळी डिलीट केली गेली.
तरुण वयातले.
त्याच्या त्याच्यासाठी आम्ही तहसीलला त्याचे अर्ज दिले की ही नावं डिलीट कशी झाली. आम्ही तहसीलदारांना विचारलं असं त्यांनी सांगितलं की की नाही, तो सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम आहे, ती केंद्र सरकारकडनंच कुठली उडाली गेलीत. त्यांनी सांगताना आम्हाला केंद्र सरकारवर ढकललं, म्हणून आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जाऊन बसलो कलेक्टर ऑफिसला. त्यांनी आम्हाला सगळी माहिती दिली, जर नावं ही कुठून तिथून उडालेली नाव आहेत, मग त्याची आम्ही माहिती घेत माहिती घेत गेल्यानंतर आम्हाला समजलं की जे बीएलओ म्हणून काम करतायत त्यांनी ती नावं फॉर्म भरून उडवली गेली. मतदारांचा फॉर्म भरणं हा मतदारांचाच अधिकार आहे आणि तो अधिकार दुसरं कोणाला कोणीही दिलेला नाही. कारण जो मतदार आहे त्याचा फॉर्म जर मला आज माझी जर इथून उद्या संगमेश्वरला जायचंय तर मी तो फॉर्म भरून माझी स्वतःची सही, त्याला पुरावे काय असतील ते देऊन, तिकडचा पुरावा देऊन तरच ते स्थलांतर केलं जातं. पण आजला आम्ही चौकशी जेव्हा केली तेव्हा त्यांनी सांगितलं की ही नावं आम्ही काहीतरी हे करत होतो, केंद्र बदललं होतं, त्यासाठी बदलली, मग ती तुम्ही घेतलीत कशी? नाही तर पंधराशे मतं झाली होती असे. त्याच्यानंतर चौकशी केली तर आता ते म्हणतात आता आम्ही करून देतोय, तो सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम झाला. पण माझ्या माहितीप्रमाणे आता ही उडाली नावं ही येऊ शकत नाहीत. म्हणजे जवळजवळ बहात्तर नावं आहेत आणि सगळी मला वाटतं आणखी भरपूर आहेत, अशी सगळी उडवलेली नावं आहेत. ही उडवलेली नावं आणि परत त्यांची प्लस खोटी भरलेली नावं, ह्याचा जर तफावत घेतला तर खोटी भरलेली जमीन झालेली नावं आहेत ती जवळ साडेतीनशे चारशे आहेत आणि आमची उडवलेली नावं जवळजवळ शंभर एक आहेत. मग ह्याच्यात पाचशे मताचा फरक पडला म्हणजे समोरच्या माणसाला निवडणूक जिंकूनच जमा. मग आम्ही सगळ्या पक्षाने निवडणूक कशाच्या आधारे जिंकायची हेच जर बघायला गेलात तर त्यांना हार करण्याचाच इष्ट आहे. कारण बघायला गेलं तर त्यांची मतच वाढले. नगरसेवक हे काही मताने निवडून जातात, काही मताने. आणि जे बीजेपीचे वार्ड आहेत, बीजेपीचे जेवढे वॉर्ड आहेत त्या वॉर्डला एकही चूक नाही. त्या वॉर्डचे मतदान इकडचे तिकडचे केलेले नाही. बाकी सगळ्या वॉर्डला नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांना हाताशी धरून जे इथलं मतदान आहे ते तिकडे अर्ध उचलून टाकायचं का, तर त्यांचा इकडच्या नगरसेवकाला फायदा व्हावा, इकडचं थोडं कमी झालं की तो निवडून आला, तिकडे प्रभाव तिकडे त्यांची उचलून टाकायची. घरातली दोन नावं प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये तर घरातली चार नावं प्रभाग क्रमांक बारा मध्ये, असे जे झालेले घोळ आहेत या घोळासाठी आम्ही अतोनात सगळे प्रयत्न करत आहोत. हे सगळे प्रयत्न करत असताना प्रत्येक डिपार्टमेंटला आम्ही जातोय, त्यांचं एकच म्हणणं होतं, नगरपंचायतला गेलो की आमचा विषय नाही, तुम्ही निवडणूक आयोगाकडे जा, तहसीलला जा. तहसीलदारांकडे गेलो की ते म्हणतात प्रांतांकडे जा, प्रांतांकडे गेलो की म्हणतात कलेक्टरकडे जा. आता आम्हाला आठवत नाही की आम्ही नक्की कोणच्याकडे जायचं, ही दाद कोणच्याकडे मागायची आणि याच्यावर कारवाई कोण करणार हेच आम्हाला समजत नाही. आता
यासाठी आता आपण अ, पुढे काय आव्हान करणार?
आज आम्ही आमच्या पक्षाचे वरिष्ठ सन्माननीय माने साहेब, आमचे दुसरे वरिष्ठ संतोषजी थेराडे असतील, प्रद्युम्न माने, आमच्या लांजेचे आहेत, परत छोट्या गव्हाणकर, आमच्या मित्र पक्षातले शहर प्रमुख निलेश भुवड, संदीप दावडे, असे सगळे आम्ही आज एकत्र बसून उद्या बारकेशेठ बने म्हणजे महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र बसून ह्या विषयात काय करायचं त्याचा निर्णय घेतो. कालच एका वकिलांशी आमची चर्चा झाली, त्यांच्याही चर्चा झाली असताना त्यांनी वकिलांनी एवढं आम्हाला सांगितलं की तुम्ही त्यांचं जे काही लेखी आहे याचं तहसील ऑफिसचं ते सगळे लेखी कागदपत्र घ्या आणि त्याच्यानंतर आपण बसून पुढची काय भूमिका घ्यायची ती ठरवूया.
पण आता अ, काही दिवसातच अ, आचारसंहिता पण लागू होईल.
मुळात आधी मुळात आधी ही जी निवडणूक डिक्लेअर झालेली आहे आणि आता काही दिवसांवरती निवडणूक आलेली आहे, ह्या सगळ्या मंडळींनी बीजेपीचे इथले जे प्रमुख आहेत ह्या प्रमुखांच्या नादाला लागून इथले जे बीएलओ आहेत, इथले जे आमच्या तहसील ऑफिसमधले जे कर्मचारी आहेत, या सगळ्यांचा रॅकेट आहे. या रॅकेटनी बसून वेगळ्या ठिकाणी बसून आपले उमेदवार कसे निवडून येतील हे प्रयत्न करून ही सगळी मतदार यादी फोडलेली आहे.
हे सगळं ठरवूया.
जे शिवसेनेचे मतदार आहेत, जे तरुण मतदार आहेत, ते त्यांना माहिती आहेत की हे पन्नास मतदार इथल्या यातले काढले तिथे आपला उमेदवार येतो. म्हणजे ह्यांनी सगळ्यांनी मिळून हे रॅकेट आहे आणि म्हणून हे अशा पद्धतीने नाचवा नाचवी करतात. नगरपंचायत मध्ये तहसील ऑफिसला जा, तहसील म्हणतात प्रांताला जा, प्रांत म्हणतात कलेक्टरकडे जावा. म्हणजे ह्या देशामध्ये न्याय मिळणार आहे की नाही? दुसरी गोष्ट, ठीक आहे, आमचे तालुका प्रमुख कोर्टात जातील, परंतु कोर्टाचा निर्णय लगेच आता ह्या इलेक्शनला येणार आहे का? इलेक्शन होऊन गेल्यानंतर नंतर जर निकाल आला तो किती वर्षाने येईल ते आम्हाला माहिती नाही. म्हणजेच हे निवडणूक जिंकण्याचं पूर्णपणे प्रशासनाच्या माध्यमातून निवडणूक जिंकण्याचं साधन यांनी केलेलं आहे. फक्त त्याला कारण एक दाखवले नाही. म्हणजे मागची जी विधानसभा जिंकले ती अशाच पद्धतीने जिंकले, फक्त त्याला कारण दाखवलं गेलं की महिलांना आम्ही पंधराशे रुपये दिले म्हणून लाडक्या बहिणीने आम्हाला मतदान केलं, असं काही झालेलं नव्हतं. हे अशा पद्धतीनं फ्रॉड करून यांनी मतदान घेतलं आणि जिंकून आले. फक्त ते ढकललं लाडक्या बहिणींवर, लाडक्या बहिणीने आम्हाला मतदान केलं, असं मुळात झालेलं नाही. आणि आता हे सगळ्या ठिकाणी उघड येते, मुंबईत मध्ये होतंय, नवी मुंबईत होतंय. आज देवरुख सारख्या शहरामध्ये गेली पंधरा दिवस हे सगळे माजतात. आज निगुडवाडीमध्ये एकही मुस्लिम बांधवाचं घर नाही, एकही मुस्लिम बांधवाचं घर नाही.
घर नाही.
तिथे चाळीस पंचेचाळीस नावं जर मुस्लिम बांधवांची येत असतील तर ते आले कुठून, त्यांचं गाव कुठलं? म्हणजे ग्राम शहरात होतं ते होतं, ग्रामीण भागात तर सोपं आहे ना शोधायला, कारण आपल्या वाड्या आहेत, प्रत्येकाला माहिती आहे की माझ्याकडे ही गाव आहेत, माझ्या घरात ही माणसं आहेत, ती येतात कशी? आता यांनी शेट मृणाल शेट्टे ज्या हे होता ना माजी नगराध्यक्ष, ह्यांना एक चांगली आयडिया मिळालेली आहे.
माजी नगराध्यक्ष.
आपल्याला जिंकायचं असेल तर मतदारांच्या जीवावरती नाही, तर जिंकायचं असेल तर असा फ्रॉड करूनच जिंकता येईल. आणि म्हणून या सगळ्या प्रशासनाच्या माध्यमातून हे जिंकण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून ही निवडणूक आता ज्यांची नावं कट झाले यांना त्यांचा मतदाराचा हक्क हा बजावता आलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, हे ज्यांचा मूळ ऍड्रेस तिथं आहे आधार कार्डवरचा रत्नागिरीत, त्या रत्नागिरीत यादीत जर यांची नावं असतील आणि मग ज्यांनी आता ज्यांनी पत्र दिलंय की ही नावं आमचे माझ्या भाचे आहेत त्यांची कॅन्सल करण्यात यावीत, त्यांच्यावरती तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे. सन्माननीय तालुका प्रमुख आमचे बोरुकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यातल्या सगळ्या मतदार याद्यांचं सर्वेक्षण आम्ही चालू केलेलं आहे. आणि मग हे चालू करत असताना ज्या त्रुटी सापडल्या त्या त्रुटी तहसीलदारांच्या निदर्शनात आणून दिलेल्या आहेत. परंतु मगाशी ते म्हणाले तसंच की इथून पुढे पुढच्यातून पुढे ह्यांनी ही जी सगळी इलेक्शन आहेत, जी इलेक्शन स्थानिक स्वराज्य संस्थांची लेट झाली, ही लेट करण्याचं कारण सुद्धा आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला, बॉटमच्या कार्यकर्त्याला ते निदर्शनात असं येतं. त्याचा निष्कर्ष असा निघतो की ही जी चार वर्ष जे इलेक्शन डिले केलं, चार साडेचार वर्ष, त्याला कारण एकच आहे की त्यांनी ह्या सगळा घोल करून आपल्या पद्धतीनं वार्ड रचना, प्रभाग रचना करून, मतदारांची रचना करून सगळं व्यवस्थित करायचं. म्हणजे त्यांनी खासदारकी पण तशाच पद्धतीने लढवली, आमदारकी लढवली आणि आता ही स्थानिक स्वराज्य संस्था पण तशाच पद्धतीने लढवणार. याच्या विरोधात आम्ही जनतेच्या दरबार न्यायालयात तर जाणारच आहोत, परंतु तशाच बरोबर जनतेच्या न्यायालयात सुद्धा जाणार आहोत आणि जनतेला पटवून देणार आहोत, तुम्ही जे मतदान करता हे मतदान ज्याला करता त्याला जात नाही, तुमच्या याच्यावरती दुसराच कोणतरी अधिकार गाजवतोय. म्हणजे या देशामध्ये लोकशाही राहिली की नाही? म्हणजे जर मला सांगा, देवरुख सारख्या विभागामध्ये ग्रामीण भागात जी सगळ्यांची तोंड ओळख आहे, असल्या तोंड ओळखीच्या ठिकाणी जर का दुसरी बाहेरची नावं येत असतील आणि जवळची नावं कट होत असतील तर शहरांमध्ये, मोठमोठ्या शहरांमध्ये तर काय, तिथं तर कोणाला कामधंद्यातून टाइमच नसतो, कोण कोणाकडे बघायचा सुद्धा टाइम नसतो. ते एका बिल्डिंगमध्ये जर कोण राहिले असतील, सगळ्यांचे दरवाजे बंद असतात, कोणाला कळतच नाही. आणि म्हणूनच त्यांनी हा सगळा विचार करून चार वर्षाची स्थानिक स्वराज्य संस्थांची जी इलेक्शन लेट केली, तो हा सगळा डाटा आणि हे सगळं करण्यासाठीच त्यांनी केली, असं माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला सुद्धा ते लक्षात आलेलं
ती यादी प्रसिद्ध करायला जिल्हा परिषद पंचायत समितीची यादी प्रसिद्ध झालेली नाही, अजूनही यादी प्रसिद्ध झालेली नाही. फक्त ही नगर परिषद याच्यात आम्ही एवढे घोळ काढले आणि जिल्हा परिषद पंचायत समिती जर बघितले तर केवढा मोठा घोळ असेल हा सांगूच शकत नाही.
मतदानावर बहिष्कार टाकणार की मतदानाला सामोरे सामोरे जाणार?
बहिष्कार टाकला तर त्यांना बरंच होईल, ते म्हणतील त्यांना हवं तेच मिळेल.
बहिष्कार टाकायचं त्यांना काही सोपंच झालं सगळं. आज मतदार शंभर टक्के आमच्या बाजूने आहे.
आपल्या ह्याच्यामध्ये घटनेमध्ये काय अशी तरतूद आहे का की बाबा पन्नास टक्के किंवा साठ टक्के मतदारांनी जर बहिष्कार टाकला तर पुन्हा मतदान घेतलं जाईल, असा तर काय हे नाहीये. नोटांच्या बाबतीत सर्वसाधारणपणे आम्ही जो अभ्यास केला त्याच्या संदर्भात जर नोटा पन्नास टक्केच्या वर गेल्या तर मग इलेक्शन करता येईल की नाही ते शासन आणि न्यायालय ठरवेल किंवा निवडणूक आयोग ठरवेल, त्यांना सगळे अधिकार दिलेले आहेत. हे आमच्या माहितीप्रमाणे आता काही नियम आहेत ते आणखीन आपल्याला माहिती पडतील. परंतु जर बहिष्कार केला तर ते म्हणतील चांगलंच आहे, आमचं सोपं आहे, सुतावरून सोडलं गाठलं त्याने. आणि ह्याच गोष्टीची ते खऱ्या अर्थानं वाट बघतायत. यांना देशात लोकशाही नकोच आहे, यांना बाबासाहेबांनी दिलेली घटना नकोच आहे. हे फक्त दाखवतात आम्ही घटनेचे पुजारी, मनातून हे नाहीच. फक्त हे चेहऱ्यावर दाखवतात, त्यांच्या हृदयात नाही.
खरा मुद्दा बघायला गेला तर ही जी मतदानाची यादी आहे ही जी पक्षांना दिली जाते ती यादी एक ठराविक दोन हजार चार हजार मते दिली जाते. चार हजार मते जर यादी यादी दिली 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 गेली जर जिल्हा परिषदला तर त्यात पुरवणी यादी येते, पुरवणी यादी. आणि ह्या पुरवणी यादीबद्दल कुणालाही माहिती नसतं. आणि जे आमचे पोलिंग एजंट जे आतमध्ये जाऊन बसतात त्यांच्या ती चार हजारची यादी असते आणि अचानक साडेचार हजारची यादी अशी जी वाढून येते प्रत्येक मत म्हणजे केंद्रावरती जी शे पाचशे मतं वाढतात. आणि जो मध्ये राहुल गांधींनी किंवा सगळ्यांनी विषय जो केला चालवला की हा मतदानाचा टक्का सहा नंतर वाढला कुठचा, तर आमचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की की ही यादी जी येते ही यादी खोटी तयार केली जाते आणि ह्या यादीतून नंतर तो मतदानाचा टक्का वाढवला जातो आणि लोकशाहीचा जो काय म्हणतात ना आपण अन्याय केला जातो, लोकशाहीवर, लोकांवर त्याचा अन्याय केला जातो, मतांवर अन्याय केला जाते. आणि ही यादी जर प्रसिद्ध करायची असेल तर कमीत कमी जी पंधरा दिवस आधी प्रत्येक पक्षाला ही यादी गेली पाहिजे.
त्यांचे जे अधिकारी असतात प्रशासनाचे, निवडणूक आयोगाचे जे अधिकारी असतात आणि जे मतदारांची टिकआउट करतात, आमचे जे पोलिंग एजंट असतात त्या पोलिंग एजंटला जशा पद्धतीनं मशीन सील झाली आणि ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या जातात, तशाच जेव्हा मतदान थांबतं त्यावेळेस पोलिंग एजंटला ज्यांच्या नावावरती टिकआउट झाली, आमच्याकडे टिकआउट असतो त्यांच्याकडे टिकआउट, त्यांनी त्यांच्या टिकआउट झालेल्या ह्याचे आम्हाला एकतर पी डी एफची कॉपी दिली पाहिजे किंवा एखादी झेरॉक्स काढून आमच्या पोलिंग एजंटला दिली पाहिजे आणि त्या झेरॉक्सच्या खाली तिथल्या अधिकाऱ्यांना मुद्द्यानुसार सही मारून दिली पाहिजे.